Hello everyone, welcome and welcome back to my YouTube channel. मी सायली केळुसकर तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आहे झी टॉकीजचं अँकर शूट. त्यासाठी मी सकाळी सहा वाजताच घरातून निघाली. लोकेशनवर पोचल्यावर सगळ्यात आधी सरांनी आणि सगळ्या दादांनी कॅमेरा आणि सगळं सेटअप करून घेतलं. त्यानंतर आपले आवडते ॲक्टर म्हणजेच अक्षय ताक सर इथे आलेले आहेत. त्यानंतर मी त्यांचा मेकअप करते. मेकअप करून झाल्यानंतर आम्ही ब्रेकफास्ट करून घेतलं. हे आहे ठाण्यातील सुप्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिर. आतापर्यंत तर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही गणपतीचं शूट करायला आलो आहोत. तुम्ही पण आपल्या लाडक्या बाप्पांचं दर्शन घ्या.
नमस्कार, हॅलो, हाय. मी अक्षय टाक तुमचं मनापासून स्वागत करतो सकाळ सकाळच्या चैतन्यमयी वातावरणात तुमच्या लाडक्या कार्यक्रमात गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. स्पेशल पार्टनर्स गोपुरम कुंकू आणि हळदी पावडर. आता बाकीच पाठ करतो.
आता शूट चालू झालेला आहे. तुम्ही बघू शकता, संपूर्ण टीमची खूप खूप मेहनत असते. टी व्हीवर कार्यक्रमात तुम्ही फक्त अक्षय सरांना बघता, मी तुम्हाला आज पूर्ण टीम दाखवते आहे. पडद्यामागची मेहनत तर मी तुम्हाला दाखवलीच. आता आपण गणपती स्तोत्र ऐकूया.
विघ्न भीती न शैत्याला प्रभो तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळेल विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळेल पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठणे अनुवादिले. ओम गण गणपतये नमः.
आज शूट केलेले व्हिडिओ सव्वीस ऑगस्ट पासून ते सहा सप्टेंबर पर्यंत झी टॉकीजवरील आपल्या आवडत्या कार्यक्रमात गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा यावर टेलिकास्ट होणार आहे, तर पाहायला विसरू नका. अक्षय सरांनी खूप सिरियल्समध्ये काम केलेलं आहे. बाळू मामामध्ये जे तात्या म्हणून होते ते ह्यांनीच रोल केलेला आहे आणि अशा बऱ्याच कार्यक्रमात त्यांनी ॲक्ट केलेला आहे. ते अँकरिंग सुद्धा खूप सुंदर करतात.
खूप सुंदर मंदिर आहे आणि शूट पण खूप छान झालं आहे. सर गेले त्यांच्या थर्ड चेंजिंगसाठी, सो स्टे ट्यून.
सरांनी त्यांचं तिसऱ्यांदा कपडे चेंज केले आहेत आणि आम्ही लंच सुद्धा केला. लंच झाल्यानंतर मी त्यांचं एकदा टचअप केला आहे. अदरवाईज मेकअप तसाच्या तसाच आहे, त्यांना टचअपची सुद्धा काही गरज लागली नाही. एपिसोड टेलिकास्ट व्हायच्या आधी आम्ही डायलॉग्स लीक करू शकत नाही, त्यामुळे अक्षय सरांच्या व्हिडिओच्या इथे मी म्यूट केलेला आहे.
रामकृष्ण हरी माऊली. माऊली, सायलीने इतका सुंदर मेकअप केला. सकाळी नऊ वाजता हा मेकअप केलेला आहे चेहऱ्यावरती आणि आता किती वाजलेले, संध्याकाळी सहा वाजले जवळपास, तरी सुद्धा एकदाच तिने फक्त टचअप केला आणि मेकअप जशाच्या तसा अजून सुद्धा आहे. त्यामुळे खूपच सुंदर असा मेकअप सायलीने केला. खूप खूप धन्यवाद सायली.
सकाळी नऊ वाजता शूट चालू झालं आहे. आता वाजले आहे सहा वीस, तरीही अजून शूट चालू आहे. तुम्ही माझ्या चेहऱ्यावर थकवा बघू शकता.
गणपती बाप्पा.
मोरया.
संध्याकाळी सात वाजता आमचं शूट संपलं आणि भटजी काकांनी सगळ्यांना श्रीफळ देऊन प्रसादी दिली. Thank you Shubham production, thank you Zee Talkies, thank you Sandeep sir and Manisha, and thank you everyone. त्यानंतर मी घरी जायला निघाली. आता आपण व्लॉग इथेच एंड करूया. Bye bye.